गेल्या 3 ते 4 दिवसांपासून अचानकपणे कावळे, बगळे, घार हे पक्षी मृत पावू लागले. जवळपास 60 ते 70 पक्ष्यांचा अचानक मृत्यू झाल्यानं पक्षीमित्र, पक्षीप्रेमींमधून चिंता व्यक्त करण्यात येऊन प्रशासनानं तातडीनं याची दखल घेण्याची मागणी केली जाऊ लागली. मृत पावलेल्या पक्ष्यांमध्ये सर्वात जास्त प्रमाण हे कावळ्यांचं होतं. अशा प्रकारे अचानकपणे अत्यवस्थ होऊन कावळे तसंच अन्य पक्षी मृत पावल्यानं वेगवेगळे तर्क आणि अंदाज व्यक्त केले जाऊ लागले होते. या पार्श्वभूमीवर सोलापूर पशुसंवर्धन विभागानं हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात कावळे आणि अन्य पक्षी मृत पावू लागल्यानं हा नेमका काय प्रकार अथवा आजार आहे याकडं पक्षीमित्र तसंच पक्षीप्रेमींचं लक्ष लागून राहिलं होतं. दरम्यान पशुसंवर्धन विभाग पुणे आणि त्यानंतर भोपाळ इथं या संदर्भात सखोल तपासणी करण्यात येऊन याबाबतचा रिपोर्ट ऑनलाईन पाठवण्यात आला असून तो रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. यामुळं सोलापुरात बर्ड फ्लूची साथ पसरल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हा रिपोर्ट जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाला असून या संदर्भात जिल्हा प्रशासनाकडून योग्य ती माहिती लवकरच जाहीर केली जाईल. जिल्हा प्रशासन पूर्णपणे सतर्क झालं असून या दृष्टीनं आवश्यक ती पावलं तात्काळ उचलण्यावर प्रशासनानं विशेष भर दिला असल्याचं समजतं. शहरात अनेक ठिकाणी चिकनचं वेस्टेज टाकण्यात येतं. हे वेस्टेज जास्तीत जास्त कावळेच खातात, त्यामुळं त्यांना लागलीच याची बाधा झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. घार आणि बगळे देखील यामुळं बाधित होऊन मृत पावल्यानं बर्ड फ्लूचा धोका मोठ्या प्रमाणात वाढला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाच्या भूमिकेकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं असून नागरिकांनी सतर्कता बाळगणं गरजेचं आहे. चिकन अथवा अन्य गोष्टी खाताना त्या पूर्णपणे शिजवून खाव्यात. या संदर्भात योग्य ती काळजी घेणं आवश्यक आहे. बर्ड फ्लूची शक्यता असल्यानं त्या संदर्भात नागरिकांना योग्य त्या सूचना प्रशासनाकडून दिल्या जातील आणि त्या सूचनांचं तंतोतंत पालन करणं गरजेचं आहे. दरम्यान प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून खंदक बगीचा आणि धर्मवीर संभाजी महाराज तलाव परिसरात फवारणी करण्याबरोबरच प्रभावी क्षेत्रातील 10 किलोमीटर परिसरातील सर्वेक्षण, त्याचे नमुने तातडीनं पुण्याला पाठवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याची माहिती समोर आली आहे.
किल्लाबाग तसेच कंबर तलाव हा परिसर लोकांसाठी प्रतिबंधित करण्यात आला आहे. तसेच आरोग्य विभागाच्या मदतीने आम्ही जिथे मृत कावळे आढळले होते तो भाग निर्जंतुकीकरण करून घेतलेला आहे. आणि आता आरोग्य विभाग तसेच पशुवैद्यकीय विभाग यांच्यामार्फत शहरातील या अलर्ट झोनपासून 0 ते 1 किलोमीटरच्या परिघातील जे काही चिकन विक्रेते आहेत त्यांच्या दुकानातून पशुसंवर्धन विभाग यांच्या सहकार्याने आम्ही सॅम्पल कलेक्ट करून भोपाळला टेस्टिंगसाठी पाठवणार आहोत. सद्यस्थितीत फक्त कावळ्यांमध्येच मृत मरतूक झालेली आढळून आलेली आहे आणि आता यांचे सॅम्पल पाठवल्यानंतर त्याचे काही निष्कर्ष येतात, त्यावरून नॅशनल ॲक्शन प्लॅननुसार पुढे कारवाई करण्यात येईल.
आणि त्याच्यामध्ये जे काय निष्कर्ष आम्ही पोस्टमार्टममध्ये पाहिले ते आम्ही पुण्याच्या संस्थेला कळवले. त्याचबरोबर आम्ही पुण्याच्या संस्थेला साधारणतः 5 कावळे आणि 2 घारी आणि 1 बगळा असे मृत पक्षी हे पुण्याच्या लॅबकडे पाठवले. त्याचबरोबर आम्ही 34 सॅम्पल हे नेझल स्वॅब कावळ्यामधले 14 आणि क्लोएकल स्वॅब कावळ्यामधले 14 असे 28 स्वॅब कावळ्यामधले, 4 स्वॅब घारीमधले आणि 2 स्वॅब बगळ्यामधले असे पाठवल्यानंतर तिथून भोपाळच्या लॅबमध्ये National Institute of High Security lab आहे त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी सर्व व्हायरल आजाराचं निदान केलं जातं. तर त्यांच्याकडून आम्हाला काल अहवाल प्राप्त झाला आणि त्याच्यामध्ये H5N1 हा व्हायरस पॉझिटिव्ह आलेला आहे, सकारात्मक. आणि त्यानंतर <clears throat> माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी माननीय आमचे जिल्हा पशु उपायुक्त यांच्या माध्यमातून नोटिफिकेशन काढून सतर्कतेचा इशारा सर्व विभागांना दिलेला आहे आणि त्या दृष्टीनं आजपासून आमचं नियोजन चालू.